हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? तर आज आली होती मावशी. मावशी ना माझ्याकडे दीड वर्षानंतर आली होती, त्याच्यामुळे तिच्यासोबत आम्ही चाललो होतो बाहेर. पण पा पावसाची रिमझिम चालूच होती, तरी म्हटलं आता घराच्या बाहेर निघलो आहे तर जायलाच हवं. त्यानंतर आम्ही निघलो. मी येता येताना चक्कीमध्ये आले, कारण आज मला तांदळाचं पीठ पाहिजे होतं, कारण मोदक करायचा आज मनाला आलं की मी मोदक बनवत असते, कारण मला उकडीचे मोदक जास्त आवडतात. तिला बाहेर उभा केलं आणि दळण ठेवून आले. त्यानंतर मी आले भाजीपाला घेण्यासाठी. आमच्या इथे ना रोज चार नंतर भाजीपाला भेटत असतो आणि ते भाजीपाला खूप फ्रेश भेटतो, त्याच्यामुळे मी इथंच येत असते. आणि एकदा एका शॉपमधून आपण प्रत्येक गोष्ट घेतली की ते पण आपल्याला योग्य दर लावून देतात. आणि इथे पन्नास रुपये किलो बटाटे होते, पण आता जे लागणारी गोष्ट आहे खायला तर हवीच ना, म्हणून इथे मी दोन किलो बटाटे घेतले, कारण मला उपवास वगैरे असतो, त्याच्यामुळे बटाटे साबुदाणामध्ये बटाट्यात असल्याशिवाय साबुदाणा काही गिळतच नाही. आणि मुलांनाही डोशासाठी बटाट्याची चटणी बनवून द्यावी लागते, म्हणून इथे दोन किलो बटाटे घेतले. आणि इथे भाजीपाला घेण्यासाठी नंबर द्यावे लागतात आणि जसं आपला नंबर येईल तसं आपल्याला ते भाजीपाला देतात. आणि इथे बघा एवढे किती कस्टमर असू द्या, पण त्यांचा व्यवहार काही चुकत नाही. किती चांगलं डोकं आहे त्यांचं असं म्हणावे लागेल. त्यानंतर आलो आम्ही टमा इथे टमाटर घेतले, कारण टमाटर मला काही जास्त नाही, फक्त बिर्याणीमध्ये टाकत असते. आणि टमाटरही आता स्वस्त झाले, पहिले ऐंशी रुपये किलो होते, आत्ता चाळीस रुपये किलो आहेत. पण ना मी जसं जसं मला टमाटर लागतात तसं तसंच मी घेऊन जात असते, कारण ना फ्रीजमध्ये माझं जास्त लक्षच जात नाही, कारण मी वरच्या वर जसे टमाटर घेईन ना तसं ते खालचे खराब होऊन जातात कधी कधी, म्हणून मी जेवढं लागेल तेवढंच घेऊन जाते. आणि मोस्ट ऑफ मी कच्चे टमाटर घेऊन जात असते, कारण ते जास्त दिवस टिकून राहत असतात. मुलांना सोडून आले आज घरी, आणि आज ना खूप कठीण आहे, कारण आत्याची मुलगी आहे, तिच्या भरोशावर तरी मी सोडून येत असते. गम बाहेर यायचं म्हणलं तर मला दोघांना सोबत घेऊन यावं लागतं, पण ना व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही. म्हटलं आज स्वतःसाठी तरी वेळ, आणि स्वतःचं यूट्यूब आहे म्हटलं तर त्यासाठी वेळ काढायलाच हवा, म्हणून मी ना मी आज म्हणलं असू द्या. त्याच्यामुळे तुम्हा लोकांचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला खूप सपोर्ट करा, कारण माझे व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जावा. कारण मी हाऊसवाईफ दोन मुलांना सांभाळून कसं ॲडजस्ट करते आणि व्हिडिओ टाकत असते, त्याच्यामुळे तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की होऊन जाऊ द्या. मग इकडे आम्ही सेलमध्ये आलो. सेलमध्ये घ्यायचे होते मला मुलांना कलर, पण ते कलर आज काही मला आवडलेच नाहीत. आणि इथे डोम्सचे कलर होते, त्याने ते पूर्ण खराब करून टाकले होते.
तिथे घेतले कंगवा. कंगवात कोणी बाहेरचं आलं तर माझा मला तर त्या कंगव्याचा काहीच यूज नाही, पण दुसरं कोणी आलं तर त्यां त्यांच्यासाठी ते कंगवे लागतात, म्हणून मी त्यां ते कंगवे घेतले आणि चॉक घेतला, कारण आईने दिलेला तर ब्लॅकबोर्ड, त्याच्यावर चॉक पण पाहिजे होता आणि व्हाईट बोर्ड मार्कर असतो तो मार्कर घेतला. पण मी मुलांना मार्कर काही देतच नाही. आणि इथे ना आल्यानंतर हा बनाना कंटेनरही मला खूप आवडला. तो फक्त थर्टी रुपीजला होता आणि ऑनलाईन त्याची किंमत एकशे तीस, पस्तीस, चाळीस अशी आहे. आणि नशिबात आहे ते भेटतंच असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे मी त्यांना घेतलं, मला खूप जास्त आवडलं. आणि इकडे बघा, ते फक्त बनाना कंटेनर मला इथे तीस रुपयाला भेटला. आणि इथे पण सेल होतं, तर मी बघत होते आज लहान मुलांना दुधाच्या स्टीलच्या बॉटल. त्या स्टीलच्या बॉटल दोनशे अडीचशे रुपयाला एक होती. आणि ह्या पेन्सिलचा सेट खूपच छान होता, कारण माझे मुलं खूप लहान आहेत म्हणून मी त्यांच्यासाठी काही घेतलंच नाही. मग तिथे आलो आम्ही भांडे घ्यायला, भांड्याच्या इथे. मग इथे आम्हाला पहिल्यांदा पाळणा दिसला, मग तो पाळणा मला तर खूप जास्त आवडला आणि तो मावशीलाही आवडला. त्याच्यामुळे ती बघत होती. ती बोलली आपण जाताना नक्की घेऊया, कारण गोकुळाष्टमीसाठी आम्हाला पाळणा आवडतो. गोकुळाष्टमीच मला सेलिब्रेशन करायला खूप आवडते. आणि त्यानंतर ती बघत होती ते काय आहे, हे होतं सँडविचचं भांडं. तिला माहीत नव्हतं हे कशाचं भांडं आहे, म्हणून ती मला विचारत होती. मग आम्ही बिल वगैरे केलो आणि तिथून त्यानंतर गेलो आम्ही मंचुरियन खायला, कारण दादांनी आत्ताच त्यांचा स्टॉल लावला होता. मग तो स्टॉलवर गेलो आणि लगेच मंचुरियनची ऑर्डर केली. आणि आमच्यानंतर दुसरे कस्टमर आले, पण आम्ही घेतले मंचुरियन, कारण मंचुरियनच मावशीला खूप आवडतात. मंचुरियन भेळ मला आवडते. मग आम्ही ते वगैरे खाल्लं, खूप मस्त एन्जॉय केला आणि लगेच घराकडे निघालो.